28 जानेवारी, मुंबई एअरपोर्ट. वेळ होती सकाळी 7 वाजता. दोन अधिकारी एक प्रायव्हेट जेट चेक करत होते. त्यावरती त्यांनी प्रत्येक गोष्टी चेक करत त्या विमानामध्ये कुठलीच अडचण नाही असा अहवाल दिला. त्यानंतर ते विमान धावपट्टीकडे जाऊ लागले आणि टेक ऑफ पोझिशनला आले. ते विमान लिअरजेट 45XR या कंपनीचे होते. त्या विमानाची ताशी क्षमता 520 माईल पर आवरनी उडण्याची आहे आणि त्याची रेंज 2000 किलोमीटर इतकी आहे. आणि हे विमान सज्ज झाले होते मुंबईकडून बारामतीकडे निघण्यासाठी. 40 मिनिटाची ही एकंदरीत फ्लाईट एक रोजचा दैनंदिन प्रवास त्या पायलटचा होता. ही स्क्रीनवर दिसतीये ती तुम्हाला त्या विमानामध्ये बसणाऱ्या 5 व्यक्तींचा अहवाल आहे. फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी तसेच PSO Vidip Jadhav हेही या फ्लाईटमध्ये होते. त्या ठिकाणी कॅप्टन शांभवी पाठक ही को पायलट म्हणून काम बघत होती आणि कॅप्टन सुमित कपूर हे मेन फ्लाईट कॅप्टन म्हणून या ठिकाणी या विमानामध्ये काम सज्ज करत होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादाजी पवार या फ्लाईटमध्ये होते. कॅप्टन हे पुढील निश्चितता दर्शवत होते की आपल्याला इथून पुढे फ्लाईट कशी टेक ऑफ करायची आणि बाकीच्या दैनंदिन बाबी ते क्लिअर करत होते. त्यानंतर एक दैनंदिन दिनचर्या उपमुख्यमंत्री यांची चालू झाली. पुढच्या मीटिंग्स आणि अहवाल यावरती चर्चा बाबी करत त्यांचे फोन कॉल चालू होते. फ्लाईट हवेमध्ये होती. सगळ्या गोष्टी सुखकर होत्या आणि थोड्याच वेळात एक अनहोनी घडणार होती. 7:35 अचानक फ्लाईटवरचं नियंत्रण त्या ठिकाणी सुटायला लागलं. त्या ठिकाणी वेगवेगळे असे कॉशन्स त्या विमानामध्ये दिसून यायला लागले, वेगवेगळ्या अडचणी दिसून यायला लागल्या. पहिला फ्लाईटचा लँडिंग करण्याचा अटेम्प्ट त्या ठिकाणी रनवेवरती करण्यात आला, पण तो यशस्वी ठरला नाही आणि त्यानंतर परत एकदा फ्लाईट वरती घेऊन जावी लागली आणि त्यांना घिरट्या घालाव्या लागल्या. त्यांनी कॅप्टननी सरळ बारामती ATCशी संपर्क साधला आणि त्या ठिकाणून त्यांना सांगण्यात आलं की जर तुम्हाला इथं फ्लाईट उतरवता येत नसेल तर तुम्ही सरळ पुणे एअरपोर्ट गाठा. पण त्यांनी त्या फ्लाईट अटेंडंटनी आणि कॅप्टननी परत एकदा ती फ्लाईट या रनवेवरती उतरवण्याचा शेवटचा प्रयत्न करणार होते आणि तो शेवटचा प्रयत्न त्यांचा आखरी प्रयत्न ठरला.
8:45 फ्लाईट ही परत एकदा सेकंड अटेम्प्ट करताना रनवेवरती त्याच्या डाव्या बाजूचं इंजिन खराब झालं आणि फ्लाईटवरचं कॅप्टनचं पूर्ण नियंत्रण संपून गेलं आणि त्या ठिकाणी फ्लाईट रनवेपासून 500 फूट अंतरावरती जाऊन कोसळली आणि एक मोठा ब्लास्ट झाला. या फ्लाईटमधील प्रत्येक व्यक्तीचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. त्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारही होते. तर या फ्लाईटमध्ये वेगवेगळ्या अडचणी होत्या, वेगवेगळे कॉन्सिक्वेन्सेस होते, ते या ठिकाणी आपण बघूयात. की आता या फ्लाईटमधला जो ब्लॅक बॉक्स म्हटला जातो, हा लाल कलरचा जो तुम्हाला हे दिसतंय, तर ह्या बॉक्समध्ये रेकॉर्ड होतं की फ्लाईट जोपर्यंत जमिनीशी धडकली नाही तोपर्यंत काय अडचणी आल्या. आणि DGCAनी आता त्या ठिकाणी पुढच्या बाबीसाठी हे पूर्ण अहवाल तपासणीचं कार्य चालू केलं आहे. या फ्लाईटमध्ये फ्लाईट अटेंडंट म्हणून बिहारची एक मुलगी पिंकी माळीचाही या फ्लाईटमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यानंतर या फ्लाईटमध्ये अंगरक्षक PSO Vidip Jadhav हेही या ठिकाणी मृत्युमुखी पडले आणि त्यांचं या ठिकाणी दुर्दैवी निधन झालं आहे. तसेच या फ्लाईटमध्ये जी को पायलट होती शांभवी पाठक, ही मुख्यतः ते न्यूझीलंडवरून ह्या सगळ्या ॲव्हिएशनची डिग्री घेतली आणि ती पायलट झाली, पण तिचाही या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. आणि असं म्हटलं जातं आहे की जे फ्लाईटचे मेन कॅप्टन होते सुमित कपूर यांनी खूप जास्त फोर्स केलं की नाही, फ्लाईट आत्ताच इथेच आपल्याला लँड करायची आहे आणि जर बारामती ATCने सांगितल्यानुसार की तुम्ही इथं फ्लाईट आत्ता लँड करू नका, पुण्यामध्ये फ्लाईट लँड करा, असं जर त्यांनी ऐकलं असतं तर मे बी ही दुर्दैवी घटना घडली नसती. आणि आज खूप सारं ब्लेम सुमित कपूर यांच्यावरती जात आहे की तुम्ही खूप फोर्सफुली ही फ्लाईट इथे लँड करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यातून अनेक अशा कॉन्सिक्वेन्सेस निघत आहेत की लोक आता म्हणतायत की ही खरंच एक फ्लाईट दुर्घटना आहे की यामागे कोणाचा हात आहे, की कोणी ह्या फ्लाईटमध्ये काही अशा टेक्निकल एरर आणले की त्यामुळे ही पूर्ण असा मोठा हा प्रकार घडून आला की ज्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादाजी पवार हे मृत्युमुखी पडले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि ह्या फ्लाईटबद्दल DGCAनी आता खूप सारे चौकशी आणि इन्क्वायरीसाठी पुढे ब्लॅक बॉक्समधून आता ज्या गोष्टी बाहेर निघतील त्यावरती बऱ्याचशा गोष्टी डिपेंड असतील. मी तुम्हाला हे सादरी करण्याचा प्रयत्न केला आहे की फ्लाईट कशा प्रकारे या ठिकाणी त्यांच्या आवाक्याबाहेर गेली, पायलटचा ताबा कसा सुटला आणि झालेल्या ह्या चकमकीत ATC म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोल आणि पायलट यांच्यामध्ये जे बोलणे झाले त्यानुसार त्यांना सांगितलं गेलं होतं की तुम्ही फ्लाईट लँड करू नका आणि ह्या 2-3 ह्युमन एररमुळं बऱ्याचशा चुक्या घडून आल्या आणि त्यामुळेच असा हा दुर्दैवी प्रकार या ठिकाणी घडला. खूप सारी मेहनत घेतली आम्ही ही छोटीशी माहिती काढण्यासाठी, तर त्यासाठीच तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ होता होईल तेवढा शेअर करा. धन्यवाद.